अत्यंत प्रसन्न व्यक्तिमत्व, अत्यंत ज्याला म्हणतात की निर्भीड आणि परखड व्यक्तिमत्व अशी त्यांची राजकारणातली ओळख आहे. जर का मी विसरत नसेल तर दोन हजार चार पासून ते आमदार आहेत, ratnagiri चं प्रतिनिधित्व करतात, पाच वेळा आमदार राहिले असं प्रतिनिधित्व आहे. उपमुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या जीवाभावाचं किंवा जिव्हाळ्याचं व्यक्तिमत्व असं किंबहुना खासदार साहेब आपले श्रीकांतजी शिंदे यांचं देखील एक जवळचं व्यक्तिमत्व अशी त्यांची ख्याती आहे. याही पेक्षा चव्हाण साहेबांच्या देखील ते अत्यंत जवळचे आहेत, कारण दोघंही कोकण पुत्र आहेत, एकमेकांच्या सल्ल्याशिवाय कुठे पुढे जात नाहीत. मगाशीच त्यांनी जेव्हा खाजगीमध्ये चर्चा चालू तेव्हा सांगितलं की चव्हाण साहेबांनी एकदा सांगितलं म्हणजे शब्द दिला म्हणजे मी ते करणार. त्याचं कारण असं आहे की हे जे रोटरी गार्डन आहे, ही सगळी रोटरीची टीम इथे मुद्दाम आली आहे. हे रोटरी गार्डन अडीच एकरामध्ये वाचावं, तो भूखंड लहान मुलांसाठी खेळायला राहावा याच्यासाठी रवींद्र चव्हाण साहेब असतील, आपले खासदार श्रीकांतजी शिंदे असतील, Uday samant असतील, या सगळ्यांनी आटोकाट प्रयत्न केले आणि गेल्या अडीच वर्षामध्ये त्यांनी तो भूखंड लहान मुलांसाठीच अबाधित राहील यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आता ते या सगळ्या विषयावर आले आणि ते म्हटले मी आता ते कायमस्वरूपी करून देतो, बरोबर ना साहेब? तुम्ही आश्वस्त केलेलं आहे आणि त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, तुमच्या अध्यक्षतेमध्ये होईल आणि पुढच्या अध्यक्षाला ते मिळेल. उदयजी सामंत साहेब.
पुस्तक आदान-प्रदान कार्यक्रमाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले डोंबिवलीकरांचे आवडते लोकप्रतिनिधी, माझे अतिशय जवळचे मित्र, राज्याचे माजी मंत्री आणि विद्यमान भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, आपल्या महानगरपालिकेचे आयुक्त आदरणीय जाखड मॅडम, आदरणीय ऐश्वर्याताई नारकर, आदरणीय अविनाश नारकर, माझे मित्र आमदार राजेश मोरे, आमचे डी सी पी सन्माननीय झेंडेजी, आदरणीय पै साहेब, आदरणीय वझे साहेब, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, सर्व सत्कार मूर्ती आणि डोंबिवलीकर बंधू आणि भगिनींनो, मी मगासपासून विचार करत होतो, सात वाजून वीस मिनिटांनी हा कार्यक्रम सुरू झाला. त्याच्यामध्ये पै साहेब तीन मिनिटं बोलले, बरोबर आहे, वझे साहेब पाच मिनिटं बोलले, आमचे चव्हाण साहेब बारा मिनिटं बोलले, हर्ष ऐश्वर्याताई पाच मिनिटं बोलल्या, नारकर साहेब पाच मिनिटं बोलले, बाकी सगळ्याच्या सगळं अनिकेतजी बोलले.
मी असं म्हणत होतो, आता मंत्री म्हणून मला काहीतरी त्या रोटरी क्लबचे अधिकार ठेवतील, ते पण त्यांनी सांगून टाकलं की नवीन अध्यक्ष व्हायच्या अगोदर रोटरी क्लबची जागा तुम्हाला मिळेल. रवींद्र चव्हाण साहेबांना धन्यवाद देतो की असे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तुम्ही निर्माण केलेत, त्याच्यामुळे मला जाताना काहीतरी आता जाहीर करूनच जावं लागणार आहे. पण मला आनंद वाटला की मराठी भाषेचं संवर्धन आणि जतन करत असताना महाराष्ट्रात पहिला जर पुढाकार कुणी घेतला असेल तर डोंबिवलीकरांनी घेतलेला आहे. एकतीस जानेवारी, एक फेब्रुवारी आणि दोन फेब्रुवारीला ज्याचा उल्लेख मगाशी रवींद्र चव्हाण साहेबांनी केला की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी चार ऑक्टोबरला आपल्या मराठी माणसाचं स्वप्न पूर्ण केलं. आपली मराठी भाषा दोन हजार वर्षापूर्वीची आहे, बाराशे वर्षापूर्वीची आहे, पंधराशे वर्षापूर्वीची आहे. त्याच्यावर जे काही शंका कुशंका काढल्या जात होत्या त्याला पूर्णविराम देण्याचं काम माननीय पंतप्रधान मोदी यांनी केलं आणि आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर पहिलं मराठी विश्व संमेलन हे पुण्यामध्ये होत आहे. पण पुण्यामध्ये ते विश्व मराठी संमेलन कसं करावं हे मराठी भाषेच्या मंत्र्याला दाखवण्याचं काम पै साहेब आज तुम्ही केलं, त्याबद्दल तुम्हाला मनापासून मी धन्यवाद देतो. कारण जेव्हा डॉक्टर श्रीकांत शिंदेनी मला फोन केला आणि साहेब तुम्ही माझ्याशी बोलला की या कार्यक्रमाला यावं लागेल, मी खरं सांगतो, मगाशी कोणीतरी सांगितले परखड बोलणार आहे, मी जे पोटात आहे ते ओठावर सांगून टाकतो. मी म्हटलं डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचा फोन होता, नाही कसं म्हणायचं, पण ratnagiri चे सगळे कार्यक्रम रद्द केले आणि तुमच्या कार्यक्रमाला आलो, पण कार्यक्रमाला आलेल्याचं सार्थक झालं, इतका चांगला कार्यक्रम तुम्ही केलेला आहे. आणि म्हणून मगाशी मी पै साहेबांना एक विनंती केली की आता डोंबिवलीतनं बाहेर जाण्याची आवश्यकता आहे. हे आदान प्रदान फक्त डोंबिवलीकरांसाठी नाही तर हे आदान प्रदान अख्ख्या महाराष्ट्रासाठी आहे हे दाखवण्याची गरज आहे. आणि म्हणून तुम्ही तुमच्या संस्थेचा, तुमच्या खिशातला कोणाचाही एकही रुपया खर्च करू नका, परंतु माझी आपल्याला विनंती आहे की दर विश्व मराठी संमेलनाला हा आदान प्रदानाचा कार्यक्रम त्या ठिकाणी नेण्याची जबाबदारी आज Uday samant स्वीकारलेली आहे. कारण शेवटी हा कार्यक्रम तुमच्या दृष्टीने किती महत्वाचा आहे त्याच्यापेक्षा मराठी भाषेसाठी आणि मराठी माणसासाठी किती महत्वाचा आहे हे आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. आज मी त्या पुस्तकांमध्ये बघत होतो की अनेक अशी दुर्मिळ पुस्तकं आहेत जी कदाचित या पिढीनं हाताळली देखील नसतील, वाचली देखील नसतील. आणि म्हणून शासनानं मराठी भाषेच्या मार्फत जे केलं पाहिजे त्याच्या पुढे जाऊन काम करण्याची भूमिका आपल्या मार्फत होते, ही आमच्यासाठी समाधानाची आणि अभिमानाची देखील बाब आहे. आणि म्हणून पै साहेब तुम्ही आता डोंबिवलीपुरतं मर्यादित राहू नका असं माझं मत आहे.
ज्यावेळी हा नाविन्यपूर्ण उपक्रम आहे हा पुण्यामध्ये होईल, कोल्हापूरमध्ये होईल, नाशिकमध्ये होईल, नागपूरला होईल, ते छोट्या छोट्या संस्था हा आदान प्रदानाचा कार्यक्रम गावागावामध्ये घेतील आणि एक फार मोठी वाचन संस्कृती, ऐतिहासिक वाचन संस्कृती आपल्या अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये सुरू होईल आणि त्याचं श्रेय हे डोंबिवलीकरांना जाईल, म्हणून मला आपल्याला विनंती करायची. आणि मी अजून एक तुम्हाला आवाहन करतो, आज राज्याचा मराठी भाषेचा मंत्री म्हणून नवीन काही संकल्पना घेऊन आम्ही राज्यासमोर येतोय. त्याच्यामध्ये लायब्ररी ऑन व्हील असेल, म्हणजे ग्रंथालय गाडीमध्ये असेल ते गावागावामध्ये जाईल, त्याची सुरुवात देखील तुम्ही डोंबिवलीतनं करा. मी रवींद्र चव्हाण साहेबांच्या साक्षीनं सांगतो, त्यांच्या पुढाकारानं ग्रंथालय ऑन व्हील म्हणजे लायब्ररी ऑन व्हील ही पहिली गाडी ही डोंबिवलीकरांना दिली जाईल, हा माझा तुम्हाला शब्द आहे. पण हे दिल्यानंतर माझी विनंती देखील आहे, जो कार्यक्रम आज तुम्ही डोंबिवलीमध्ये करताय तो कार्यक्रम त्या गाडीच्या माध्यमातून गावागावामध्ये झाला पाहिजे. आज गावागावामधलं साहित्य, आज अनेक आपण सत्कार मूर्तींचा सत्कार केला, आज गावामधलं जे साहित्य आहे, गावामधले जे लेखक आहेत ते गावाकडनं कधी तालुक्याला देखील आलेले नाही आणि म्हणून त्यांची पुस्तकं ज्यावेळी आदान प्रदान होतील त्यावेळी माझ्या महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये देखील ताकदीचे आणि अभ्यासू लेखक आहेत, अभ्यासू साहित्यिक आहेत, हे महाराष्ट्राला आणि देशाला कळतील. म्हणून या भूमिकेतनं तुम्ही जर काम केला तर मला असं वाटतं की तुम्ही ह्या वाचन संस्कृतीचे पालकमंत्री बनाल. हे पालक म्हटलं नाही, पालकमंत्री म्हटलं की जरा वेट येतं, हे पालक बनाल, कारण शेवटी ही संस्कृती कोणीतरी वाढवली पाहिजे. मी परवा ज्यावेळी मराठी भाषेचा आढावा घेतला, मी अनेक ठिकाणी हा किस्सा सांगतो, सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवलं, पण सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवल्यानंतर उद्योग विभागाच्या माझ्या विभागाच्या अधिकाऱ्यांवर जसा चेहऱ्यावर हास्य असतं, तेज असतं, ते खुलेपणानं बोलतात, तसं काही मला दिसलं नाही. सगळे अधिकारी नैराश्यात असल्यासारखं मला वाटलं. मी त्यांना विचारलं, हे नैराश्य कशासाठी? आपलं बजेट पासष्ट कोटी रुपये म्हणून आहे की आपण मराठी भाषेच्या खात्यामध्ये काम करतो म्हणून आहे? मी त्याच ठिकाणी त्यांना सांगितलं की आज मी उद्योगमंत्री नक्की आहे, या राज्यामध्ये उद्योगधंदे आले पाहिजेत, बेरोजगारी दूर झाली पाहिजे, यासाठी देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रामाणिकपणानं आम्ही काम करतोय. परंतु मराठी भाषेला देखील तळागाळापर्यंत नेण्याचं आपलं खातं आहे आणि बाकीची सगळी खाती जी आहेत अविनाशजी, बाकीची सगळ्या खात्यांचा जर तुम्ही अभ्यास केला तर ती राज्यापुरतं मर्यादित आहे आणि मराठी भाषेचं जे खातं आहे हे आंतरराष्ट्रीय खातं आहे, कारण माझ्या खात्यामार्फत देशातल्या आणि जगातल्या सतरा संस्थांना आम्ही अनुदान देतो जे मराठीसाठी काम करतात. आणि हे ज्यावेळी मी सांगितलं अधिकाऱ्यांना की तुम्ही आंतरराष्ट्रीय दर्जाचे आता अधिकारी आहात, तेव्हा हळूहळू ते हसायला लागले.
सांगण्याचा उद्देश हा आहे की जे खातं आपल्याला मिळतं, आज मराठी भाषेचं खातं माझ्याकडे आहे. आज माझी आणि शासनाची जबाबदारी आहे की जी जी अपेक्षा मराठी माणसाची आहे, मराठी भाषिकाची आहे, ती पूर्ण करणं ही जबाबदारी मराठी भाषेचा मंत्री म्हणून माझी आहे. आणि म्हणूनच पैसाहेब मी आज या कार्यक्रमाला उपस्थित आहे, कारण शेवटी या कार्यक्रमाला जर मराठी भाषेचा मंत्री येऊ शकला नाही तर भविष्यामध्ये मराठी वाचणारे देखील वाचक मला विचारू शकतात, फक्त तू एमओयूला डावोसला जातोस पण डोंबिवलीकरांच्या कार्यक्रमासाठी, मराठी भाषेसाठी आणि मराठी पुस्तकांसाठी तू डोंबिवलीला येत नाहीस, याची उत्तरं मला भविष्यामध्ये द्यावी लागणार आहे. आणि म्हणून सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे. मराठी भाषेसाठी जर काम करायचं असेल, मराठी पुस्तकांसाठी जर काम करायचं असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे. मगाशी राजेशजी तुम्ही सांगितलं तर सांगितलं की वाचाल तर वाचाल. आता आमचे पोलीस विभागाची लोक, आरटीओ लोक सांगतात की ट्रकावर लिहा, वाचाल तर वाचाल, म्हणजे पाटणं जो जाणार आहे तो निदान शंभर लोकांनी ते वाचलं तर एखादा तरी पुस्तक वाचेल अशी त्याच्यामधली भावना आहे. पण हे आता सुदैव आहे की दुर्दैव आहे, गाडीच्या मागे आपल्याला वाचाल तर वाचाल हे प्रबोधन करावं लागतं आणि महाराष्ट्रामध्ये करावं लागतं. त्याचं आत्मचिंतन मराठी भाषेच्या मंत्र्याने देखील करणं गरजेचं आहे. आणि म्हणून असे कार्यक्रम डोंबिवलीत तर होतातच आहेत, पण असे कार्यक्रम जिल्ह्याच्या स्तरावर झाले पाहिजे, असे कार्यक्रम हे तालुक्याच्या स्तरावर झाले पाहिजेत आणि आपली वाचन संस्कृती वाढली पाहिजे. एक आठ पंधरा दिवसापूर्वी मी उद्योग मंत्री असल्यामुळं काही बँकांच्या सी एस आरच्या संदर्भामध्ये बैठक घेतली आणि मी विचारलं बँकांना की तुम्ही कशासाठी सी एस आर देता, तुम्ही कशासाठी सी एस आरचं वाटप करता. एक दोन बँकांनी मला बिनदिक्कत सांगून टाकलं. मागच्या वर्षी आम्ही दांडियाला स्पॉन्सरशिप दिली, त्याच्यानंतर कुठच्या तरी एका नाटकाला स्पॉन्सरशिप दिली. एका तर बँकेच्या मॅनेजरनं सांगितलं की पुढाऱ्याचा त्रास नको म्हणून पुढाऱ्याच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला पण आम्ही स्पॉन्सरशिप देऊन टाकली. मी त्यांना सांगितलं हे तुम्ही चांगलं करताय की वाईट करताय हे सांगण्याचा अधिकार मला नाही, पण तुम्हाला जर पंचवीस लाख रुपये दरवर्षी द्यायचे असतील तर माझ्या महाराष्ट्रातल्या ग्रंथालयाचं सुदृढ करण्यासाठी, त्या ग्रंथालयांचं अपग्रेडेशन करण्यासाठी आपण पाच पाच लाख रुपये दिले. ज्यांच्याकडे पुस्तकं नाहीत त्यांना आपण जर पुस्तकं दिली, ज्यांच्याकडे फर्निचर नाही त्यांना आपण फर्निचर दिलं आणि ग्रंथालयाच्या मध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांची जर आपण अवस्था बघितली, त्यांच्या पगारासाठी जर आपण पैसे दिले तर खऱ्या अर्थानं तुमचा सी एस आर सार्थकी लागेल आणि आमची ग्रंथालय देखील सुधारतील. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, बाकीच्या बँकांचं सोडून द्या, दहा बारा बँकांची मिटिंग झाली, परंतु सागर नाईक नावाचा एक मराठी माणूस आहे जो आज ratnagiri मध्ये बँक ऑफ महाराष्ट्राचा रिजनल मॅनेजर म्हणून काम करतोय. आपल्याला आश्चर्य वाटेल, पुढच्या बहात्तर तासामध्ये त्यांनी ratnagiri जिल्ह्यातल्या पाच ग्रंथालयाला पंचवीस लाख रुपये मंजूर केले आणि आता त्या ग्रंथालयाला मिळणार.
आणि म्हणून वाटतं की ग्रंथालय संस्कृती वाढण्याची जबाबदारी फक्त पै साहेब तुमची नाही, आमची शासन म्हणून आमची देखील आहे. आज या महाराष्ट्रामध्ये बारा हजार ग्रंथालय आहेत, सत्तेचाळीस शासकीय ग्रंथालय आहेत. या ग्रंथालयामध्ये देखील अतिशय चांगल्या प्रतीची पुरातन काळातली असतील, ऐतिहासिक असतील, संत साहित्य असेल, बाल साहित्य असेल, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये असल्या पाहिजेत. हा प्रयत्न जसा तुम्ही करताय तसा आम्ही देखील केला पाहिजे आणि तो अनुभव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आज मिळाला. नवीन पुस्तकं तर मिळालीच, दुर्मिळ पुस्तकं कशी असतात हे देखील बघता आलं. आणि त्याच्यामधला सगळ्यात महत्वाचा भाग आहे की तुमच्या ह्या पुस्तक आदान प्रदानांमध्ये विश्वासार्हता किती आहे हे देखील मला बघता आलं. पाच पुस्तकं दिल्यानंतर पाच पुस्तकच घेऊन जाणं आणि पाच पुस्तकं देत असताना त्याच्यामध्ये एक पन्नास रुपयाचं जर पुस्तक असेल आणि नेताना कोणी तर पाच हजार रुपयाचं पुस्तक नेलं त्याला देखील थांबवायचं नाही. ही खरी वाचन संस्कृती वाचवण्याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. आणि म्हणून पैशाकडे तुम्ही बघत नाही. राजेशजी, मगाशी तुम्ही सांगितलं की यांना जागा पाहिजे. माझा अजून एक फायदा मी तुम्हाला सांगतो. मराठी भाषेचा मंत्री मी आहे, पण मराठी भाषेवर आणि ग्रंथालयावर आलेल्या अडचणी दूर करण्यासाठी एक राज्य शासनानं जिल्हा स्तरावर कमिटी नेमलेली आहे. त्या कमिटीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी आहेत, त्या कमिटीवर आयुक्त देखील आहेत, त्या कमिटीवर तुम्ही देखील आहात. त्याच्यामुळे माझ्याप्रमाणे आता तुमची देखील जबाबदारी आहे की पुढच्या पंधरा दिवसात या कमिटीमध्ये ठराव करून भाडं अजिबात लावू नका, मोफत जागा महानगरपालिकेची एखादी पै इन्स्टिट्यूटला देऊन टाका, जेणेकरून बाकीच्या संस्था देखील या संस्थेकडे बघून काम करतील. त्याच्यामुळे निर्णय मॅडम इथल्या इथं आपण घेऊ शकतो. जी आर एस काढलाय आपण मराठी भाषेचं कोऑर्डिनेशन करण्यासाठी. मराठी भाषेवर जर अन्याय झाला, मराठी भाषेच्या ग्रंथालयांना जर काही अडचण निर्माण होत असेल तर ती सगळी अडचण दूर करण्यासाठी शासनाने ऑलरेडी जी आर काढलेला आहे आणि त्या जी आर मध्ये व्यासपीठावर बसलेले सगळे आहेत. त्याच्यामुळे चिंता करण्याची काही राजेशची आवश्यकता नाही. यांच्या हातामध्येच आम्ही जी आर काढून दिलाय, त्यामुळे ती देखील अडचण आपण दूर करावी. कारण शेवटी अशा संस्थांच्या मागे उभं राहणं ही जशी स्पॉन्सरशिप करणाऱ्यांची जबाबदारी आहे तशी राज्यकर्त्यांची देखील जबाबदारी आहे आणि राज्यकर्त्यांनी ती जबाबदारी पार पाडली पाहिजे, हीच भूमिका आमच्या सगळ्यांची आहे. आज रवींद्र चव्हाण साहेबांच्या माध्यमातून याची सुरुवात झाली. पैसे तुम्ही प्रामाणिकपणानं काम करताय. आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे देखील तुमच्या सोबत आहेत, राजेश मोरे देखील तुमच्या सोबत आहेत. मला असं वाटतं की ही संस्कृती जी आहे ही संस्कृती आम्हाला गुढीपाडव्याला देखील बघायला मिळते. म्हणजे गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी सगळ्यांचे डोळे स्वतःच्या जिल्ह्यात लागणे असण्यापेक्षा ते सगळे डोंबिवलीकरांकडे लागलेले असतात. कारण तुमची ऐतिहासिक जी गुढीपाडव्याची शोभायात्रा निघते ती मला असं वाटतं की देशाची आदर्शवत अशी शोभायात्रा आहे. आणि म्हणून सगळं तुम्ही जे काय नाविन्यपूर्ण करता ते आम्हाला महाराष्ट्रामध्ये न्यायचं आहे. तुम्ही जे काय नाविन्यपूर्ण घडवता, म्हणजे राजकारणात असेल तर मगाशी तुम्ही सांगितलं राजकारणात जे काय घडवलं ते पण डोंबिवलीकरांनाच घडवलं. त्याच्यावर पुस्तक लिहिण्यापेक्षा त्याच्यावर एक नाटक लिहा.
मी तेच सांगितलं ना, तुम्ही नाविन्यपूर्ण जे जे काय घडवलेलं आहे, साहित्यात असेल, शन्ना नवरेंचं देखील नाव आहे, भावेंचं देखील नाव आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की महाराष्ट्र शासनाचा सगळ्यात प्रतिष्ठेचा साहित्य पुरस्कार जो दिला जातो तो देखील एका डोंबिवलीकरांच्याच नावाने दिला जातो, विंदांच्या नावाने दिला जातो. त्याच्यामुळे जे नाविन्यपूर्ण जे काय घडवतात ते डोंबिवलीकर घडवतात याची खात्री त्यांच्या शेजारी बसल्यामुळे मला शंभर टक्के झालेली आहे आणि मला माहीत देखील आहे. परंतु हे सगळं करत असताना मी मगाशी ज्याचा उल्लेख केला की हे आता आपल्या शहरातनं बाहेर जाण्याची गरज आहे, हे आपल्या शहरातनं ग्रामीण भागापर्यंत जाण्याची गरज आहे आणि ते ग्रामीण भागापर्यंत जावं असं सांगणारा मी शंभर टक्के कार्यकर्ता नाही. मंत्री म्हणून मी तुमच्या सोबत आहे. तुम्ही जी काय मेहनत घ्याल त्याच्यामध्ये शासनाचा शंभर टक्के वाटा असेल, त्याच्यासाठी तुम्हाला दुसरीकडे कुठे जावं लागणार नाही. पण यासाठी कुठेतरी प्लॅनिंग केलं पाहिजे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे नक्की काय झालंय याचा प्रचार आणि प्रसार देखील झाला पाहिजे. मी मध्ये माझ्या अधिकाऱ्यांना विचारलं की आमची सतरा मंडळ जी परदेशामध्ये काम करतायत त्यांचं नक्की काम काय? एका अधिकाऱ्यानं मला फार चांगलं सांगितलं. साहेब म्हणाले, हे खातं कशासाठी तुम्हाला दिलंय माहितीये का? आणि पूर्वीच्या मंत्र्यांना दिलं होतं माहितीये का तुम्हाला? म्हटलं नाही बाबा, पहिल्यांदाच नवीन माझ्याकडे आलंय. म्हणाले महाराष्ट्रातली लोक जी परदेशामध्ये गेलेली आहेत त्यांच्या मुलांना मराठी येत नाही, त्यांच्या मुलांना मराठी शिकवण्यासाठी मराठी भाषेचं खातं आहे. मी त्यांना म्हटलं हे आता आमच्या दृष्टीनं दुर्दैव आहे की सुदैव आहे की मराठी माणसाच्या मुलाला मराठी शिकवण्यासाठी जर सरकारला भाषेचं खातं काढावं लागत असेल तर वेस्ट इंडिजचा माझा कधी माणूस मराठी शिकणार आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या साहित्यापुरत्या मर्यादित असलेल्या गोष्टी नाहीत, तर त्या मराठी भाषेच्या निगडीत असलेल्या गोष्टी आहेत. आज आपल्याला अजून एक माहिती सांगतो. आज आपण फक्त मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून नरेंद्र मोदी साहेबांचं कौतुक करतो, त्यांचे आभार मानतो, पण त्यांनी त्याचबरोबर दुसरा निर्णय घेतलाय, त्यांनी प्राकृतला देखील अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे आणि आपल्याकडे प्राकृतचा अभ्यासक्रम देखील तयार आहे. आपले साहित्य मंडळाचे जे अध्यक्ष आहेत सदानंद मोरे, त्यांनी नववीमध्ये प्राकृत कसं शिकवलं पाहिजे, आठवीमध्ये कसं शिकवलं पाहिजे, सातवीमध्ये कसं शिकवलं पाहिजे याचा आम्ही अभ्यास केला. आणि परवा दिल्लीमध्ये जे सांस्कृतिक मंत्री आहेत गजेंद्र सिंह शेखावत, त्यांना दुसरी विनंती केली की मराठीला तर अभिजात भाषेचा दर्जा तुम्ही दिला, त्याचा निधी आम्हाला मिळणारच आहे, परंतु देशामध्ये प्राकृत भाषा जेवढ्या आहेत त्यांना जो निधी देत आहे त्याच्यातला काही वाटा तुम्हाला महाराष्ट्राला द्यावाच लागेल, कारण प्राकृत ही महाराष्ट्रामध्ये देखील आहे, त्याला महाराष्ट्री प्राकृत म्हटलं जातं. हे आम्ही शेखावत साहेबांना सांगितल्यानंतर त्यांनी दुसऱ्या सेकंदाला सांगितलं की आम्ही प्राकृतचे पैसे देखील तुम्हाला देणार आहोत. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींसाठी एकटा मंत्री किंवा एकटा रवींद्र चव्हाण साहेब काम करू शकत नाहीत. तर याच्यामध्ये असलेले साहित्यिक, मराठीवर प्रेम असणारी सगळी मंडळी, आज जाखड साहेब मॅडम मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. तुमचं गाव हरियाणामध्ये आहे, पण हरियाणामध्ये जन्माला आलेली व्यक्ती डोंबिवलीकरांच्या सानिध्यात आल्यानंतर किती चांगल्या पद्धतीनं मराठी बोलू शकते याचं ज्ञान देखील आम्हाला मिळालं.
पण त्यांनी हे देखील सांगितले की त्यांची सुरुवात ratnagiri पासून झालेली आहे आणि झेंडेंनी सांगितले त्यांची सुरुवात रायगडपासून झालेली आहे. दोघांचाही पालकमंत्री मी होतो, यांचा पण तीन वर्ष, त्यांचा पण तीन वर्ष. त्याच्यामुळे मी एखाद्या व्यक्तीकडनं मराठी कसं चांगलं बोलून घेऊ शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण डोंबिवलीकरांनी बघितलेलं आहे. जसं मी मराठी बोलून घेऊ शकतो तसं झेंडे साहेब हे तुम्हाला माहिती आहे, मी काम देखील चांगलं घेऊन करून घेऊ शकतो आणि तुम्ही काम जर केलं नाही तर काय करू शकतो हे देखील तुम्ही तीन तीन वर्षामध्ये माझ्याकडनं बघितलेलं आहे. पण हे सगळे अधिकारी चांगले आहेत. मगाशी कोणीतरी सांगितलं की त्यांचे ते लेक्चरचे व्हिडिओ बघा, ते तुम्ही सांगितलं ना, त्याच्यापेक्षा तो तीन मिनिटाचा फक्त व्हिडिओ बघा एकतीस डिसेंबरचा, त्याच्यात भरपूर साहित्य दडलेलं आहे. आणि मी तर त्यांना भेटल्या भेटल्या सांगितलं की तुम्ही कशासाठी काय कशासाठी केलं काय केलं याच्याशी माझं मंत्री म्हणून काही घेणं देणं नाही, परंतु तुम्ही ह्या शहराला शिस्त लावण्यासाठी जे जे काय करताय त्याच्याबरोबर शासन म्हणून आम्ही तुमच्यासोबत आहोत. कारण शेवटी तुम्ही संस्कार देताय आणि संस्कार देणं म्हणजेच मरा मराठी पण जपणं असं समजणारा मी एक कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं सगळ्याच अधिकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. ज्या प्रांगणामध्ये आपण बसलोय ते प्रांगण देखील माझ्याशी निगडीत आहे, बरोबर ना राजेशजी? आचारसंहिता लागायच्या अगोदर डॉक्टर श्रीकांतजी शिंदे, माजी मंत्री आमचे रवींद्र चव्हाण साहेब, राजेश मोरे साहेब या सगळ्यांनी पुढाकार घेतला आणि या संपूर्ण परिसराचा कायापालट व्हावा अशा पद्धतीची इच्छा माझ्याकडे त्यांनी व्यक्त केली. त्यांनी मागितले होते पंचवीस कोटी, मी दिले चाळीस कोटी. पुढच्या वर्षी त्या संपूर्ण सुशोभीकरणासाठी माझ्या विभागामार्फत चाळीस कोटी रुपये दिलेले आहेत. त्याचा देखील उपयोग चांगल्या पद्धतीने आपण डोंबिवलीकरांनी करावा एवढीच विनंती करतो. आणि आता व्यासपीठावर बसल्यानंतर फक्त रवींद्र चव्हाण साहेब तुम्हाला असा हसता बिसतानाच दिसतात, मला असा दम दिलाय, म्हणजे चाळीस कोटी रुपये the less, पंचवीस कोटीचं काय झालं? तर म्हटलं ते पण देतो, पण चिडू नका. मगाशी कोणीतरी म्हटलं की चव्हाण साहेब आणि तुम्ही एकत्र काम करा, म्हटलं चव्हाण साहेबांबरोबर जर काम केलं नाही, मंत्री म्हणून एखादं गोष्ट केली नसती तर मला परवडली असती, पण ते आता भाजपाचे कार्याध्यक्ष झाल्यामुळं ते माझं देखील मंत्रीपद कधीही काढून घेऊ शकतात. त्याच्यामुळे चव्हाण साहेब जे काय सांगतील ती कामं भविष्यामध्ये करणं, कारण मी महायुतीमध्ये काम करतो. पण हे चाळीस कोटी रुपये असतील, पंचवीस कोटी रुपये असतील, शेवटी हे काय ते स्वतःचं घर बांधणार नाहीत, शेवटी त्याचा उपयोग त्याचा विनियोग आपल्या सगळ्यांसाठी होणार आहे. आणि म्हणून ते देखील पैसे चव्हाण साहेब लवकरात लवकर माझ्या विभागाकडनं मंजूर केले जातील हा मी शब्द देतो. आज मला या ठिकाणी आपण बोलवलं, माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि पै साहेब एवढी खात्री देतो की माझा जो सत्कार केला त्याचा तुम्हाला पश्चाताप होणार नाही आणि तो फुकट पण जाणार नाही. धन्यवाद.